नमस्कार. 10वी 12वीच्या एक्झाम्स खूप जवळ आलेल्या आहेत, त्यामुळे स्टुडंट, पॅरेंट्स सगळेच खूप जास्त टेन्शनमध्ये आलेले आहेत. म्हणूनच आजचा व्हिडिओ सगळ्याच स्टुडंटसाठी, मग ते शाळेतले छोटे स्टुडंट असो किंवा 10वी 12वीतले असो किंवा कोणाला एखादी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम क्लिअर करायची असेल, कोणाला एखादा इंटरव्ह्यू क्रॅक करायचा असेल, अशा सर्व प्रकारच्या स्टुडंटसाठी, त्याचप्रमाणे पॅरेंटसाठीही खूप जास्त महत्त्वाचा असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टुडंटसाठी काही Switch Words बघणार आहोत, काही एंजल नंबर्स बघणार आहोत, त्याचप्रमाणे काही टेक्निक्स आणि काही टिप्स बघणार आहोत. व्हिडिओ अतिशय इन्फॉर्मेटिव्ह आणि युजफुल होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. आज पहिली आपण स्टुडंटसाठी टेक्निक बघणार आहोत, ती म्हणजे ड्रीम डायरी टेक्निक.
व्हिडिओला.
तर या टेक्निकसाठी आपल्याला एक डायरी बनवायची आहे आणि या डायरीमध्ये आपल्याला रोज आपल्या विश लिहून काढायच्या आहे. 3 ते 5 आपण शक्यतो विश घ्यायच्या. मी तर सांगेल प्रायोरिटीवर ज्या आहेत त्या शक्यतो 2 किंवा 3च विश तुम्ही घ्या आणि या आपल्याला इच्छा रोज ॲटलिस्ट एकदा तरी लिहून काढायच्या आहेत. तर त्या आपल्याला इच्छा लिहिण्यासाठी आधी आपल्याला ग्रॅटिट्यूड, मग आपली विश आणि मग thank you अशा फॉर्मॅटमध्ये आपल्याला ती लिहायची आहे. फॉर एक्झाम्पल, आता आपण हा व्हिडिओ स्टुडंटसाठी बघतोय तर आपण स्टुडंटचंच एक्झाम्पल घेऊ की आपण अशा प्रकारे इच्छा लिहायची आहे की मी या ईश्वराची खूप खूप आभारी आहे की मला 10वीमध्ये 98% मार्क मिळालेले आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. किंवा आपण आपली इच्छा कोणत्याही लँग्वेजमध्ये, जी लँग्वेज आपल्याला कम्फर्टेबल आहे त्या कोणत्याही लँग्वेजमध्ये लिहिली तरी चालते. म्हणजेच I am very much grateful that I have got 95% marks in 12th standard. Thank you, thank you, thank you. अशा कोणत्याही आपल्याला लँग्वेजमध्ये आणि कोणत्याही गोष्टीसाठी, एखाद्या सब्जेक्टमध्ये चांगले मार्क मिळण्यासाठी, ओव्हरऑल पूर्ण क्लासमध्ये चांगले पर्सेंटेज मिळण्यासाठी किंवा एखादी एंट्रन्स एक्झाम क्लिअर करण्यासाठी, एखाद्या कॉलेजला ॲडमिशन मिळण्यासाठी, कोणत्याही स्टुडंटच्या ज्या विश असतील त्या कंप्लीट करण्यासाठी आपल्याला या फॉर्मॅटमध्ये रोज ॲटलिस्ट 2 किंवा 3 विश, रोज सेम विश आपल्याला त्या कंप्लीट होईपर्यंत रोज लिहायच्या आहे. लिहिणं खूप जास्त गरजेचं आहे. असं नाही करायचं की एक दिवस लिहिली आणि आता रोज मी फक्त वाचेल, असं करून नाही चालणार. कारण आपण जेव्हा लिहितो तेव्हा आपल्या या 3 बोटांचं कनेक्शन आपल्या सबकॉन्शियस माइंडपर्यंत असतं आणि जेव्हा आपण रोज रोज लिहितो तेव्हा आपली ती विश आपल्या सबकॉन्शियस माइंडपर्यंत जाते. म्हणून लिहिणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि आपली विश आपल्याला फास्ट मॅनिफेस्टेशन करायचं असेल तर त्यासाठी आपण नेहमीच एक मॅजिकल एंजल नंबर यूज करत असतो, तो म्हणजे 1176. मग आपण त्या विशच्या पुढे लास्टला आपण हा मॅजिकल नंबर लिहू शकतो आहे. For example, I am very much grateful that I have got admission in BYK college. Thank you, thank you, thank you, 1176 असं आपण विशच्या एंडला हा एंजल नंबर लिहू शकतो आहे. त्याने आपली विश जास्त लवकर मॅनिफेस्ट होऊ शकते. आपली इच्छा लिहिण्यासाठी आपण कोणत्याही कलरचा पेन यूज करू शकतो आहे, ब्लू, रेड, ग्रीन. फक्त ब्लॅक कलरचा पेन म्हणजे इंक यूज करायची नाही शक्यतो. आणि त्याचप्रमाणे कुठल्याही प्रकारचे डायरीचे पेजेस आपल्याला चालतील, प्लेन व्हाईट पेपर, लाईन असलेले पेपर, कोणत्याही कलरचे पेपर, असं कोणतंही चालेल. फक्त विश आपण रोज लिहिणं गरजेचं आहे. ती विश कंप्लीट होईपर्यंत आपल्याला लिहायची आहे. जेव्हा एखादी विश कंप्लीट होते मग तेव्हापासून ती विश आपल्याला लिहिणं बंद करायचं आहे आणि त्या जागेवर आपण नवीन विश लिहायला सुरुवात करू शकतो आहे. ड्रीम डायरीवर ऑलरेडी आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आहे, तो नसेल बघितला तर तोही बघून घ्या, तुम्हाला जास्त क्लिअरिटी येईल की ही डायरी कशी लिहायची. त्याची लिंक मी वर देते आहे, तोही नक्की बघून घ्या. आणि एखाद्या स्टुडंटला क्लिअरिटीच नसेल की त्याला कुठे ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा मोठं झाल्यावर काय बनायचं आहे किंवा सायन्सला ॲडमिशन घ्यायचं की कॉमर्सला ॲडमिशन घ्यायचं, अशी जर काही क्लिअरिटीच नसेल किंवा इव्हन पॅरेंट्सला सुद्धा त्यांच्या जीवनात काही गोष्टींबद्दल समजत नसेल, क्लिअरिटी नसेल की काय करावं काय करू नये, तर अशा सर्वांसाठी खूप पॉवरफुल स्विचवर्ड आहे क्रिस्टल क्लिअर. तर हा क्रिस्टल क्लिअरचं कंटिन्यू चॅन्टिंग केलं, हा एक दोन दिवस जरी कंटिन्यू चॅन्टिंग केलं तर आपोआप त्यांना काही ना काही गायडन्स मिळतं आणि त्यांना त्यांचा पुढचा रस्ता आपोआपच दिसतो की त्यांनी काय करायचं, त्यांना त्यांचं डिसिजन घेण्यासाठी क्लिअरिटी मिळते. आता आपण बघणार आहोत स्टुडंटसाठी स्विचवर्ड आणि काही एंजल नंबर्स. सगळ्यात महत्त्वाचा, सगळ्यात जास्त पॉवरफुल असा स्टुडंटसाठी स्विचवर्ड आहे तो म्हणजे एम. सरस्वती मातेशी म्हणजेच विद्येच्या देवतेशी याचं कनेक्शन आहे आणि हा स्विचवर्ड वापरला जातो तो म्हणजे फोकस वाढवण्यासाठी, कॉन्सन्ट्रेशन वाढवण्यासाठी, विद्यार्थ्यांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी. म्हणूनच हा स्विचवर्ड फक्त विद्यार्थ्यांसाठीच नाही, कारण याची गरज प्रत्येक माणसाला असते, म्हणून हा स्विचवर्ड प्रत्येकासाठीच खूप जास्त महत्त्वाचा आहे, तो म्हणजे एम. हा स्विचवर्ड आपण याचं चॅन्टिंग करू शकतोय. जर स्टुडंट खूप छोटे असतील, ते चॅन्ट करू शकत नाही, तर त्यांच्याबद्दल त्यांचे पॅरेंट्सही त्यांच्यासाठी चॅन्टिंग करू शकता आहे. त्या स्विचवर्डने चॅन्ट केलेलं पाणी किंवा त्याने चार्ज केलेलं त्यांना फूड देऊ शकता आहेत. त्याचप्रमाणे हे switch words किंवा एंजल नंबर आपण आपल्या लेफ्ट बॉडी पार्टवर पण लिहून ठेवू शकतो आहे, कारण आपली लेफ्ट बॉडी ही आपल्या सबकॉन्शियस माइंडसोबत त्याचं कनेक्शन असतं, म्हणूनच लेफ्ट बॉडी पार्टवर आपण हे switch words, angel numbers लिहून ठेवू शकतो आहे. पण जर स्टुडंट आहे, स्टुडंटला एक्झाममध्ये तसं अलाउड नाही करणार की हातावर पायावर आपण काही एंजल नंबर, switch words लिहिले तर त्यांना एक्झाममध्ये असं अलाउ करणार नाही. तर मग अशा वेळी ते फक्त चॅन्टिंग करू शकतात. एनर्जी सर्कल आणि स्विच वर्ड वगैरे वापरण्याचे आपण ऑलरेडी भरपूर पद्धती बघितलेल्या आहेत, त्याचे भरपूर युजेस बघितलेले आहेत. ते जुने व्हिडिओज बघितलेले नसतील तर तेही नक्की बघा, त्याची पण मी लिंक देते आहे. तर हा एम हा झाला महत्त्वाचा एक स्विच वर्ड. आता आपण काही एंजल नंबर्स बघणार आहोत. पहिला एंजल नंबर आहे 212 गॅप 585 परत गॅप आणि 212.
तर हा एंजल नंबर आपण सगळ्या प्रकारच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जे स्टुडंट देत आहे त्यांच्यासाठी खूप जास्त युजफुल आहे, खूप जास्त पॉवरफुल आहे. मग ती एक्झाम 10thची असो, 12thची असो, MPSC, UPSC, IAS, NEET, JEE अशा प्रकारे कुठलीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जर तुम्ही देत असाल तर हा स्विचवर्ड तुमच्यासाठी खूप जास्त पॉवरफुल आहे. दुसरा एंजल नंबर आहे 877 गॅप 778. हा एंजल नंबर यूज होतो तो म्हणजे स्टुडंटची मेमरी, स्टुडंटचं कॉन्सन्ट्रेशन, स्टुडंटचा फोकस वाढवण्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे. पुढचा एंजल नंबर आहे 20 गॅप 61 गॅप 416. मेहनत तर सगळे स्टुडंट करत असतात, पण तरीही बऱ्याचदा यश पदरी पडत नाही, म्हणूनच साथ हवी असते ती आपल्या गुडलकची, नशिबाची साथ मिळवण्यासाठी, गुडलक मिळवण्यासाठी हा एंजल नंबर यूज केला जातो. पुढचा एंजल नंबर आहे 2190 फॉर सक्सेस इन स्टडीज. भरपूर मुलं अभ्यास तर करत असतातच, पण त्यांना सक्सेस मिळत नाही, म्हणून सक्सेस इन स्टडीजसाठी हा एंजल नंबर आहे. पुढचा एंजल नंबर आहे 287741. हा एंजल नंबर आहे फॉर हॅपीनेस. बऱ्याचदा स्टुडंट अभ्यास करून करून एक्झामचं टेन्शन घेऊन घेऊन खूप डिप्रेशनमध्ये गेलेले असतात, टेन्शनमध्ये असतात, म्हणूनच त्यांना हॅपीनेस मिळण्यासाठी हा एंजल नंबर आहे. त्याचप्रमाणे पॅरेंटसुद्धा स्टुडंटच्या एक्झाममुळे खूप टेन्शनमध्ये आलेले असतात, म्हणून हा पॅरेंटसाठी सुद्धा खूप महत्त्वाचा एंजल नंबर आहे 287741. पुढचा एंजल नंबर आहे 8088793. हा एंजल नंबर आहे for good health, for overall good health. एक्झामच्या पिरियडमध्ये मुलं खूप टेन्शन घेऊन डिप्रेशनमध्ये जाऊन बरेच वेळा आजारी पडण्याचे चान्सेस असतात, म्हणूनच त्यांची ओव्हरऑल गुड हेल्थ राहण्यासाठी, ते आरोग्यदायी राहण्यासाठी हा एंजल नंबर खूप जास्त पॉवरफुल आहे. पुढचा एंजल नंबर आहे 4017059. हा एंजल नंबर स्पेशल अशा स्टुडंटसाठी आहे ज्यांना मॅथ्सची खूप भीती वाटते. खूप स्टुडंट असे आहेत ज्यांना मॅथ्सची खूप भीती वाटत असते किंवा त्यांचं गणित हा सब्जेक्ट कच्चा असतो. अशा विद्यार्थ्यांसाठी हा एंजल नंबर खूप जास्त महत्त्वाचा आहे. आता असं नाही की हा आपण एंजल नंबर आज रात्रीपासून यूज करायला सुरुवात केली आणि उद्या अचानक आपल्याला मॅथ्समध्ये 100 पैकी 100 मार्क मिळतील असं नाही होत. पण हे जेव्हा आपण सगळेच ओव्हरऑल switch words किंवा एंजल नंबर यूज करतो तेव्हा आपल्याला आपल्या लाईफमध्ये तशा सिच्युएशन्स क्रिएट व्हायला लागतात. फॉर एक्झाम्पल, आता आपण हा मॅथ्सचा स्विचवर्ड एखादा स्टुडंट सातत्याने त्याचा यूज केला तर त्याला मग एखादे मॅथ्सचे अचानक चांगले टीचर्स भेटू शकताय की जे त्याला अधिक चांगल्या प्रकारे गायडन्स करतील, किंवा अचानक त्याला एखादी मॅथ्सची चांगली ट्युशन मिळू शकते, मॅथ्सशी रिलेटेड एखादं चांगलं यूट्यूब चॅनल सापडू शकतंय, मॅथ्सचा एखादा खूप चांगला क्वेश्चन आन्सर सेट मिळू शकतोय की ज्याने त्याला खूप कॉन्फिडन्स येऊ शकतोय मॅथ्सबद्दल. असे वेगवेगळे आपल्यासमोर मार्ग तयार होतात आणि तो प्रश्न आपला सॉल्व्ह व्हायला लागतो.
आता आपण जे आतापर्यंत हे सगळे एंजल नंबर्स बघितले, switch words बघितले, याचा आपण एक एनर्जी सर्कल तयार करू शकतो आहे. म्हणजेच एखाद्या प्लेन व्हाईट पेपरवर ब्लू कलरच्या पेनने एक सर्कल ड्रॉ करायचा आहे आणि त्याच्यात हे सगळेच सगळेच लिहू शकतोय किंवा याच्यातले तुम्हाला जे आवश्यक वाटतात, जे तुमच्यासाठी गरजेचे आहे असे switch words, असे एंजल नंबर्स लिहून त्याचा एनर्जी सर्कल क्रिएट करायचा आहे आणि त्याने चार्ज केलेलं पाणी म्हणजेच त्या एनर्जी सर्कलवर वॉटर बॉटल ठेवून त्याने चार्ज केलेलं पाणी रोज स्टुडंटने प्यायचं आहे. दिवसभरात जसं लागेल तसं गोड गोड थोडं थोडं पिलं तरीही चालेल. एनर्जी सर्कलमध्ये आपण ज्या स्टुडंटसाठी एनर्जी सर्कल बनवतो आहे त्यांचं नाव पण लिहू शकतो आहे. एका एनर्जी सर्कलमध्ये आपण कितीही प्रकारचे switch words, कितीही प्रकारचे एंजल नंबर्स लिहू शकतो आहे आणि अशा प्रकारे वेगवेगळे एनर्जी सर्कल आपण घरातल्या प्रत्येकासाठी एक एक असे सेपरेट एनर्जी सर्कल सुद्धा बनवून ठेवू शकतो आहे. एनर्जी सर्कल कसे बनवायचे याची अजून डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर आपले स्विच वर्ड्सची प्लेलिस्ट बघा, त्याच्यामध्ये अगदी डिटेलमध्ये मी एनर्जी सर्कल कसं बनवायचं तेही दाखवलेलं आहे. माझे पण एनर्जी सर्कल त्याच्यात दाखवलेले आहेत, म्हणून ते व्हिडिओज नक्की बघा. आणि आता आपण बघणार आहोत स्टुडंटसाठी एक खूप जास्त पॉवरफुल सरस्वती मातेचा एक मंत्र आहे. हा मंत्र पण कोणत्याही लेवलचे स्टुडंट असो, कोणतेही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असो, कोणत्याही प्रकारचा इंटरव्ह्यू क्लिअर करायचा असेल, या सगळ्यांसाठी खूप जास्त पॉवरफुल आहे. हा मंत्र स्टुडंट म्हणू शकता आहे, स्टुडंट म्हणू शकत नसतील, छोटे असतील किंवा मोठेही असले आणि त्यांना वेळ नसला तर हा मंत्र रात्री झोपताना आपण फक्त मोबाईलवर प्ले करून ठेवायचा आहे आणि तो पूर्ण रात्रभर ऐकल्यावर तो आपल्या ऑफकोर्स सबकॉन्शियस माइंडमध्ये जाणार आहे आणि त्याचे खूप चांगले रिझल्ट्स आपल्याला मिळणार आहे. तो मंत्र असा आहे, अंबिका अनादि निधाना अश्वरूढा अपराजिता, अंबिका अनादि निधाना अश्वरूढा अपराजिता. हा मंत्र आहे स्टुडंट सक्सेससाठी. हा मंत्र मी स्वतः माझ्या मुलीसाठी यूज केलेला आहे. माझी मुलगी 10thमध्ये असताना तिला पण मी भरपूर वेळा हा मंत्र म्हणायला लावायचे आणि बऱ्याच वेळा ती जेव्हा झोपत असायची तेव्हा मी तिच्या रूममध्ये हा प्ले करून ठेवायचे. आपल्या चॅनलवर सुद्धा हा मी मंत्र अपलोड केलेला आहे, याचा शॉर्ट व्हिडिओ, त्याची मी लिंक देते आहे. तो व्हिडिओ कंटिन्यू मोडमध्ये आपण मुलांच्या रूममध्ये चालू करून ठेवायचा आहे रात्रभर आणि त्याचे खूप बेस्ट रिझल्ट मला मिळालेले आहे. माझी मुलगी 10thमध्ये तिच्या स्कूलमध्ये फर्स्ट आलेली आहे. खूप जास्त पॉवरफुल मंत्र आहे, सगळ्यांनी नक्की यूज करून बघा. आणि त्याचप्रमाणे माझी मुलगी 10thमध्ये फर्स्ट, स्कूलमध्ये फर्स्ट येण्यासाठी तिने काय काय टेक्निक्स केल्या, विजन बोर्डची टेक्निक केली, ती मी या व्हिडिओत कव्हर केलेली नाही, व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, म्हणूनच तुम्ही तो तिचा सक्सेस स्टोरीचा व्हिडिओ नक्की बघा. त्याच्यातून तुम्हाला आणखी गायडन्स मिळेल, आणखी काही टिप्स मिळतील की स्टुडंटने सक्सेसफुल होण्यासाठी अजून काय काय करता येईल. तोही व्हिडिओ नक्की बघा, मी त्याची लिंक देते आहे. आजचा व्हिडिओ थोडा जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल, युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay healthy, stay happy. Thank you so much.